मना दिल तुलाच दिसू, खोटा वादा करी नाही, धोकेबाज संग रही रही, धोकेबाज होई गई.
दादा, गल्लीचा दादा, आपण म्हणतो ना गल्लीना दादा शाहू म्हणा भाऊ, गल्लीना दादा शे, तसं दादा नाव आहे त्याचं. हा हा कोणासारखं दिसतो माहिती का? हा कोणासारखा दिसतो? हा लुंगी इंगडी, लुंगी इंगडी सारखा दिसतो हा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक ब्लॉगमध्ये. तर आपण जामनेरला आज टाळीचा कार्यक्रम आहे आणि सगळे पोरं रेडी झालेत आणि जिथं लग्न होतं तिथं आम्ही येऊन लागलोय. सगळे पोरं पोचलेत. आता वाजताय 11, 11 वाजताय आणि खूप ऊन पडायला लागलंय आणि लवकरात लवकर नवरदेव आता तयारी करतायत, म्हणजे सगळी तयारी करते चालू आहे आणि लवकरच लग्न लागून जाणार आहे. 1 किंवा 1:30 वाजेपर्यंत लग्न लागणार आहे, कारण की ऊन खूप असल्यामुळे, या भागात ऊन जास्त असल्यामुळे लवकर लग्न लागून जाणार आहे. सगळ्यांची तयारी रेडी झाली आहेत सगळे पोरं आणि आपले टी शर्ट पण आज लॉन्च झाले आहेत. सगळे पोरांनी टी शर्ट घातलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो आणि कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल. तर ठीक आहे, आपण आता कंटिन्यू करा ब्लॉग आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण बँडच्या पोरांकडे जाऊ, कसे टी शर्टवर कसे दिसतात ते बघू आता. स्वर संगीत 80, स्वर संगीत. आणि बघितले असेल तुम्ही आता टी शर्ट आपण आज लॉन्च केलेत आणि जास्त दिवस टिकत नाही टी शर्ट, कारण की माहिती आहे काय, बँडवर पूर्ण म्हणजे ऑइल वगैरे असे मॅनेजरचे काम असतात ना, मॅनेजरचं काम करतो महेंद्र, तर त्यांचे कपडे लवकर खराब होऊन जातात. रोज रोज कंटिन्यू जर वापरलं तर लवकर खराब होऊन जातात. मला पण घालायचा होता पण मला वेळ भेटला नाही घालायचा. आता मी नेक्स्ट टाइमला घालेल, मी पुढच्या ऑर्डरला घालेल, मी याच्यापेक्षा भारी बनवेल. मी स्वतःचा माझा म्हणजे स्वर संगीताच बनवेल, पण एकदम ब्रँडेड बनवेल, एकदम भारी. हे क्रिकेट ते आपला हा नाही का काय, हा विराट कोहली नाही का घालतो तसा टी शर्ट बनवायचा आपल्याला, विराट कोहलीचा टी शर्ट. आता IPL चालू आहेत. IPL बघताय का तुम्ही? IPL कोण कोण बघतं कमेंट करून मला सांगा.
तर मित्रांनो, आता तिकडे काय आपली बँडची गाडी तिकडे गेली आहे, आपण आता तिकडे जाऊ. आणि हा भाऊंची फरमाईश आहे, कोणतं गाणं? हां, बाई व आंबा बाई व हे गाणं लावा म्हणे, तर आपण वाजू. चला तिकडे चला. हे बघा, गाडी तिकडे निघून गेलं तर इथंच टाइमपास करताय पोरं.
नाही हो, आम्ही जात आहे, पण विनोद भाऊ म्हणे ते थांबा म्हणे माझ्या सोबत म्हणे, त्याच्यामुळे थांबायला लावलेले आहे.
आणि अमोलचं जेवण पहिलेच करून आला अमोल, बरं का.
हा, सकाळी मला नाश्ता भेटला नाही, विनोद भाऊ त्यांनी नाश्ता करून आले, मी जेवण
आणि आम्ही नाश्ता वगैरे ते हॉटेलमध्येच केला, सगळं आंघोळ वगैरे तिथले करून गेले. पण हे नाश्त्याच्या वेळेस थांबतच नाही, मग नाश्ता कसं काय भेटणार आहे का यांना?
नाही हो दादा, हे मी वाजवायला आलो होतो, मी इकडं ब्रासवरती वाजवायला आलो होतो मी इकडं.
<laughs> हा, म्हणजे यांना पहिलेच पाठवलं होतं मी 4-5 पोरांना इकडे वाजवण्यासाठी, म्हणून यांना नाश्ता भेटला नाही. तर पुढे आपण हे शार्पिनच्या गाडीमध्ये बसतो आपण, मग हे लग्न वगैरे लागलं का मस्त जायच्या वेळेस आपण काहीतरी रिलॅक्स होऊ, तिथं आपण नाश्ता करून घेऊ, काही टेन्शन नाही. तर ठीक आहे, गाडी इथं लावली गेली आपली. आता थोड्याच वेळाने आपण बँड चालू करू.
हा, शेती दादा सगळी बोलून घ्या दोन शब्द.
हां, कंटिन्यू करा Vlog तुम्ही, आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की 1 मिलियन पण लवकर व्हायला पाहिजे आपले. तर ठीक आहे, हे भाऊ बघा स्वच्छता करताय, बाटल्या वगैरे सगळ्या गोळा करताय, आणि ऊन तर खूप लागतंय, आणि बाकीची मंडळी माझ्या मागेच फिरते.
आता ना काय चालू?
हा विजय आहे बरं का, हा विराट कोहली सारखा दिसतो थोडा थोडा.
विराट कोहली आहे.
आणि तो आहे ना, तो अजय आहे, तो कोणासारखा दिसतो माहिती आहे का? हा, किरण पोलार्ड. आणि अजून माहिती आहे का कोणी आपल्याकडे IPL चे प्लेअर कोण कोण आहे माहिती आहे का? IPL चे प्लेअर, हा हे बघा, हे कोण दिसतं माहिती आहे का? हे किपर आहेत, किपर किपर.
तुंगण करणं थोडीशी
अजून क्रिकेटर कोण दिसतो माहिती आहे का? आणि हा आहे ना, काय दिसतो माहिती आहे का? काय आता अंपायर, अंपायर नाही, हा अजय देवगण दिसतो ते त्याच्या हातात काय बा, अजय देवगण केसर, बोलो जुबा केसरी.
केसर.
तिकडे आता तयारी चालूच आहे, आता अजून थोडा वेळ आहे, थोडा वेळ असेल तर आपण सगळे रेडी झालो आहेत. आणि हे ट्रॅम्पेटवाले काय सांगता नाही येणार, हे काय माहिती आता कोणासारखे दिसता,
हाजी मुल्ला.
हे कोणासारखे दिसता काय माहिती, आणि मी कोणासारखं दिसतो ते पण कमेंट करून सांगा. बस अजून एक नाही आहे आपल्याकडे, एक ना अजून कोणतरी नाही आहे, सागर नाही आहे, सागर कुठे गेलाय काय माहिती. आणि एक तो आला बघा, तो गॉगल लावत होता, त्यांनी लावला लगेच काढून घेतला परत. हा लावला बघा आता.
हा दादा आहे, दादा गल्लीचा दादा. आपण म्हणतो ना गल्लीना दादा शाहू म्हणा भाऊ गल्लीना दादा शे, तसंच दादा नाव आहे त्याचं. हा हा कोणासारखं दिसतो माहिती आहे का? हा कोणासारखं दिसतो? हा लुंगी इंगडी, लुंगी इंगडी सारखा दिसतो हा. तर तोपर्यंत आपण चालू करायला टाइम आहे, तोपर्यंत आपण टाइमपास थोडे हसी मजा करून घेऊ, एंटरटेनमेंट. आणि हा कोणासारखं दिसतो माहिती आहे का? तो नाही का ते कोणते काय नाही का? हा हिरोपंती टायगर श्रॉफ सारखा दिसतो. टायगर श्रॉफ नाही, टायगर श्रॉफचा मुलगा कोण?
दादू दादू.
कोण कोण टायगर श्रॉफचा मुलगा कोण आहे? हा त्याच्यासारखा दिसतो.
दादू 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 इकडे.
आणि तो बा हा बघा कोणासारखा, हा कोणासारखा दिसतो माहिती आहे का?
घोडासारखा.
घोडासारखा दिसतो म्हणजे हा घोडासारखा, हा घोडासारखा आहे.
कर ना तू.
लो चले मैं, लो चले मैं, अपने देवर की बारात लेके लो चले मैं, लो चले मैं, अपने देवर की बारात लेके लो चले मैं. ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चले मैं, अपने देवर की बारात लेके लो चले मैं. ओ देवर दूल्हा बना, सर पे सेहरा सजा, भाभी बढ़कर आज बलैया लेती है. प्रेम की कलियां खिले, पल पल खुशियां मिले, सच्चे मन से आज दुआएं देती है. घोड़े पे चढ़ के चला है बाका, अपनी दुल्हन से मिलने लो चले मैं, अपने देवर की बारात लेके लो चले मैं. ओ महाराज जी जोड़ क्या बनाए, देवर देवरानी जी बधाई हो बधाई, सब रस्मों से बड़ी है दिल से मिलनी सगाई. ओ आई है शुभ घड़ी, आज बनी मैं बड़ी, कल तक घर की बहू थी अब हूँ जेठानी. ओ हुक्म चलाऊंगी मैं, आपकी खाऊंगी मैं, सभी खड़ी रहेगी तेरी है देवरानी. हजार सपने पलकों में अपने दीवानी में साथ लेके नाच ली मैं, अपने देवर की बारात लेके नाच ली मैं। नाच ली मैं, अपने देवर की बारात लेके नाच ली मैं। अपने देवर की बारात लेके नाच ली मैं। मेरे प्यार में, मेरे इंतजार में, सच सच कहूँ तुमने क्या किया? कभी भूला कभी याद किया, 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 कभी भूला कभी याद किया. ओ मेरे इंतजार में, सजनी तेरे प्यार में, सच सच कहूँ दिल ने क्या किया? कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया, ओ कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया. ओ देवीच राया तुमची घाई, नका लावू थोड बांधायला. आणि येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला. येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला. मनातील तुलाच दिसू, खोटा वादा करी नाही. मनातील तुलाच दिसू, खोटा वादा करी गई, धोखेबाज संग रही रही.
धोखेबाज हुई गई, धोखेबाज संग रही रही, धोखेबाज हुई गई.
तर फायनली मित्रांनो, आजचा पण कार्यक्रम संपलाय. खूप ऊन होतं, एकदम जबरदस्त ऊन लागत होतं वरती. आता याच्या पुढे ना मी डायरेक्ट आता कॅबिनमध्येच गाणे म्हणणार आहे, कारण की इतकं ऊन लागत होतं ना, काय सांगायचं आता, कोणाला सांगायचं. कोण येणार आहे आपल्याला छत्री घेऊन येणार आहे का कोणी आपल्याजवळ? तर ठीक आहे, मी पहा एक तर शार्पीची गाडी लावली तर फुल ट्रॅफिक झाली आहे. आता गाडी कसं काय काढायची मला डोकं चालत नाही आहे, अजून टाळी लागली नाही आहे. तर पेमेंटचा काही विषय नाही आहे, पेमेंटचा काही प्रॉब्लेम नाही, लगेच भेटून जाईल. तर आपण आता गाडी काढायची होती पण खूप ट्रॅफिक आहे.
गाडी निघाली असती तर आपण लवकर निघालो असतो. आपण लगेच निघायचं होतं घरी. जेवण अगोदरच झाले, म्हणजे लाईट लाईट खाल्लं आहे आणि रस्त्यावर पुढे वाटलं तर काहीतरी खावं लागेल. तर ठीक आहे, Vlog एंड करण्याचा वेळ झालेला आहे आणि आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. नेक्स्ट Vlog आपला उद्या येऊ शकतो. आता हा एडिटिंग करावं लागेल पहिले. तर आपल्याला परवा आता म्हणजे उद्याच वीरगावला मांडो आहे सकाळी सकाळी. तर मांडवला सगळे पोरं लवकर लवकर, म्हणजे तिथं सकाळी मांडव असतो. इथं आम्ही दुपारी आलो होतो, काल दुपारी. कालचा Vlog बघितला असेल तुम्ही. तुंगणकर आलेत, हे बघा, तुंगणकर इथं शेजारीच उभे आहेत. तर ठीक आहे, गुड बाय, काळजी घ्या, बाय बाय. निघतो आम्ही आता ताराबादला.